श्री स्वामी समर्थ. आज 14 जानेवारी 2024. आज पौष तृतीया आणि विनायकी चतुर्थीही आहे. आज भोगी आहे, धनुर्मासाची समाप्तीही आहे. आज चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण हे अधिकार प्राप्त करून देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज कायदेशीर सल्ला घ्यावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक नियोजन आज तुमचं योग्य ठरणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज ग्रहांची साथ लाभेल. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला सरकारी आणि शासकीय कामं पूर्ण करण्यासाठी मदत करणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण ग्रहांची अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. नोकरीमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. आज वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांच्या सहकार्यानं तुमचा दिवस आनंदी जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. परंतु आज दगदगीचा दिवस जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धकांची संख्या वाढलेली असेल, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. गेल्या अनेक दिवसांपासून जी व्यावसायिक आणि आर्थिक स्थिरता तुम्हाला अपेक्षित होती त्या दृष्टीनं तुमची वाटचाल सुरू झालेली असेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देत आहे. आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. मोठ्या अधिकार पदावरील व्यक्तींनी आज सहकाऱ्यांशी मतभेद वाढवू नयेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. आजचं ग्रहमान हे तुळ राशीच्या व्यक्तींना परिस्थितीवर मात करण्यासाठी अनुकूलता प्रदान करतं. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला साह्यभूत ठरणार आहे. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचा तुम्ही बेत आखाल. आज नवीन योजना राबवण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुमच्या मनातील गुपितांची कुणाकडेही वाच्यता करू नये. आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यामध्ये तुम्हाला सहाय्य करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं लाभ प्रदान करेल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. वरिष्ठांचे आशीर्वाद आणि सद्गुरूंचं सानिध्य तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसातीची तीव्रता कमी करण्यासाठी सहाय्यभूत ठरेल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मनावरील ताण कमी झाल्याची आज तुम्हाला जाणीव होईल. अनामिक भीती तुमची निर्माण झालेली असेल तर ती कमी होईल. आजचं ग्रहमान तुम्हाला शांतता, स्थिरता आणि आर्थिक स्थैर्य देणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. प्रलोभनांना बळी पडू नये. शेअर्समध्ये आज जपून गुंतवणूक करावी.